दिवस सगळ्यांचे बदलतात. हे मला ज्यांनी मारले त्या मराठ्याच्या अवलादी असूच शकत नाही, कारण इतिहास आहे. म्हणतात मराठ्यानं कधी पाठीमागून वार केला नाही, पण ज्यांनी मला मारले ते मराठ्याची अवलाद असू शकत नाही. मी व्हेज हॉटेल बघून माणुसकीच्या नात्याने हॉटेलवर गेलो. हॉटेलवर गेल्यावर 10-15 मिनिट त्या हॉटेलवर थांबलो. त्या पंडितचा फोटो बघून नकळत मला असं वाटलं की ते बरोबर नाही. आणि त्या हॉटेलच्या मालकाची फोनवर बोलताना तळमळ, पोरायला बोलव, हातामध्ये रॉड हे ते बघून मी तिथून बाहेर पडलो. बाहेर पडताना मला 5 ते 6 लोकांनी धरून माझ्या डोक्यामध्ये 3 रॉड घातले. ठीक आहे, आज जे कोणी माझ्यावर हसतंय, मला फक्त त्यांना एवढंच सांगायचं, येणाऱ्या काळात याचे परिणाम वेगळेच दिसतील तुम्हाला. कारण व्यावसायिक लोकांनी असं जर चुकीचं कृत्य केलं असेल, मी समजू शकतो माझे काही चुकीचे वक्तव्य गेले असतील तर त्यांनी निषेध व्यक्त केला पाहिजे होता. निषेध बऱ्याच प्रकारे व्यक्त केला जातो, पण असा प्रकारे मला मारून टाकलं होतं असं जसं काय ते सांगत होते फोनवर कोणाला तरी, मेला आता हे, मेला आता हे, पोलीसवाल्याला बोलवा, त्याला उचलून घेऊन जायला लावा. त्या हॉटेलच्या पुढं माझा रक्ताचा सडा. असले लय लय मी सण सण करून इथपर्यंत आलो. तुम्हाला काय वाटलं, तुमच्या 4-2 कमेंट न तुमच्या काहीतरी फालतू बोलण्याने मी लगेच उठून काही रिॲक्शन देईन? खूप पुढे जायचंय. अशा 4-2 फालताड लोकांच्या बोलण्याने मी लगेच उठून काही असं काही स्टेटमेंट देणार नाही जेणेकरून माझ्या समाजाला काही वेगळं वाटेल. चला ठीक आहे, येणाऱ्या काळात प्रत्येक जण मरणार तर असतेच, पण कोण कुठं कसं मरायचं त्याचं पण आहे. मला याचा आनंद आहे, मी माझ्या समाजासाठी काहीतरी करतोय आणि त्याच्यासाठी ही गोष्ट खूप छोटी आहे. अजून काही मोठी कुर्बानी द्यायची वेळ आली तरी पवन करवर मागं हटणार नाही. दोन्ही हातपाय मोडले, पायात रॉड आहे, डोक्याला टाके, पण ओबीसीचा लढा हा थांबणार नाही. आणि मी पहिलं पण सांगतोय, हाके सरांनी आम्हाला पहिले सांगितलं होतं, याच्यापेक्षा खूप काही त्रास तुम्हाला सहन करावा लागेल, बघा सोबत राहायचं असेल. आणि तेव्हाच आम्ही सरांना सांगितलं, वाटेल ते सहन करायला आम्ही तयार आहे, पण सर आम्ही तुमची साथ कधी सोडणार नाहीत. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील सगळ्या obc बांधवांना सांगतो, आता आपण एक झालं पाहिजे, आपापल्यामध्ये फूट पडली नाही पाहिजे, याची तुम्ही आम्ही सर्वांनी काळजी घ्यायला पाहिजे. चला, मला खूप त्रास व्हायला तरी पण मला असं वाटलं मी 2 मिनिटं तुमच्याशी बोललं पाहिजे. चालतं.